मराठी चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळाचा जेव्हा जेव्हा उल्लेख केला जातो तेव्हा तेव्हा दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचा उल्लेख केला जातो. ते मराठी सिनेरसिकांच्या गळ्यातील ताईत होते. मराठी चित्रपटासह बॉलिवूडमध्ये स्वतःची अशी वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली होती. पण सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचे निधन झाले. आता लक्ष्मीकांत बेर्डे यांचा भाऊ लेखक पुरुषोत्तम बेर्डे यांनी त्यांच्या निधनावर भाष्य केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला होता. आजही अनेक कार्यक्रमात सचिन पिळगावकर, महेश कोठारे, अशोक सराफ हे बडे कलाकार लक्ष्मीकांत बेर्डेंच्या आठवणीत भावूक होताना दिसतात. नुकताच पुरुषोत्तम बेर्डे यांनी केलेल्या भाष्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पुरुषोत्तम यांनी एका वेब पोर्टलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटले की, लक्ष्याने स्वतःला संपवले. ज्यावेळी त्याला त्याच्या शरीराकडे सर्वात जास्त गरज होती तेव्हा त्याने ते केलं नाही. शरीर हे तुमचे फार महत्त्वाचे माध्यम असते. जर तेच नसेल तर तुम्ही फोटोशिवाय कुठे जाणार? त्यामुळे जेव्हा तुमचं शरीर नष्ट होईल तेव्हा तुमचं सगळं संपते. हेच नेमकं लक्ष्याच्या बाबतीत झाले. पुढे ते म्हणाले की, लक्ष्याने लहानपणापासूनच कोणाचे ऐकले नाही. मी देखील त्याला कधी सांगू शकलो नाही, तू ह्या गोष्टींपासून लांब राहा. जेव्हापासून तो सुपरस्टार झाला तेव्हा त्याचे एक आयुष्य सुरू झाले. पण त्याच्यापासून लांब जाण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती. लक्ष्याने कायम त्याला जे हवे तेच केले. त्यामुळे जर त्याने कोणाचं तरी ऐकायला हवं होतं. त्यामुळे ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी खंत आहे की एक भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून मी त्याच्या त्या काळामध्ये काहीच करू शकलो नाही. जे त्याच्यासाठी महत्त्वाचं माध्यम होतं शरीर, तेच त्याने संपवलं आणि स्वतःलाही. पण याची जाणीव त्याला अगदी शेवटला झाली. तो माझ्याकडे आला आणि त्याने माझ्याकडून एका गंभीर विषयावर नाटक लिहून घेतलं. सर आली धावून हे त्याच्या शेवटच्या काळातलं नाटक. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात करताच मराठी नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आणि नाटकांमध्ये स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली. टुरटूर या नाटकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे नावाचा नवा तारा उदयास आला. त्यांचं पहिलं नाटक प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं होतं. त्यानंतर त्यांनी शांतेचं कार्टं चालू आहे, बिघडले स्वर्गाचे दार अशा काही नाटकांमध्ये काम केलं. हळूहळू लक्ष्मीकांत बेर्डे यांची लोकप्रियता वाढत गेली. त्यांना सर्वजण लक्ष्या ह्या नावाने ओळखू लागले.